नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, स्वामी आज तुमच्यासमोर साक्षात उभे आहेत. फक्त त्यांना ओळखण्यामध्ये चूक करू नका, कारण स्वामी कुठल्या रूपात आणि कसे तुमच्यासमोर येतील ते कोणीही ओळखू शकत नाही. कारण स्वामी जेव्हा त्यांच्या भक्तावर प्रेम करत असतात, स्वामींना जेव्हा त्यांच्या भक्ताची काळजी असते, दुःख समजत असते, तेव्हा स्वामी कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुमच्यापर्यंत येतात. आता स्वामीही आज तुमच्यापर्यंत या संदेशातून आले आहेत. आता काही जणांचा विश्वास बसणार नाही की स्वामी असे का करतील आणि खरेच स्वामी असं येतात का? पण जर खरंच तुम्ही विश्वास ठेवत असाल आणि तुम्हाला जर अनुभव घ्यायचाच असेल तर स्वामींचे रूप डोळ्यासमोर आठवा आणि स्वामींचा आशीर्वाद घेत हा संदेश शेवटपर्यंत पहा. स्वामी तुम्हाला नक्कीच भेट देतील आणि स्वामींचा प्रत्येक शब्द तुम्हाला सत्यात उतरताना दिसून येईल. कारण स्वामी सांगतात की बाळा, आतापर्यंत तुझ्यापासून ज्या काही गोष्टी लपल्या आहेत ते सर्व तुला दिसून येईल. तुझे सत्य जाणून घेण्याची वेळ आता आली आहे. आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल, तुझे मन आणि विचार तुला नेहमी माझ्याकडे घेऊन जात असतील तर तू खूप भाग्यवान आहेस. कारण बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तू दुःखात आहेस ही मी ओळखली आहे, पण तुझी परीक्षा मी घेत आहे. तुझ्यासोबत जे काही वाईट प्रसंग घडले, तुला प्रत्येक वेळी अपयश आले, तुला प्रत्येक व्यक्ती त्रास देऊन गेला, तुला वाटत आहे की स्वामी आपल्याला साथ का देत नाही? पण बाळा, मी तुझी क्षमता पाहत होतो, तू त्यामध्ये पास झाला आहेस. तुझे दुःख आज संपतील बाळा, तुझे मन आज तृप्त होईल. साक्षात माझे तुला दर्शन घडेल आणि तुझी माझी भेट घडून येईल. बाळा, आता मोठा श्वास घे आणि विश्वासाने माझ्याकडे पहा. तुला ज्या काही लोकांपासून त्रास झाला आहे, तुझे जे नाते दूर गेले आहेत, त्यांच्यामध्ये तू आता इतकंही गुंतून राहू नकोस की तुझे जीवन त्यातच व्यर्थ होईल. तुझे जीवन हे एकदाच आहे. कोणीही तुला काहीही दिले आणि काहीही घेतले तरी तुझ्या जीवनात काहीच फरक पडणार नाही. जोपर्यंत तुम्ही स्वामींचा आधार घेत नाहीत तोपर्यंत तुम्हाला जीवनामध्ये चाचपडत राहावे लागेल. सत्याचा मार्ग तुम्हाला समजणार नाही. पण बाळा, तू खूप भाग्यवान आहेस. तू योग्य वेळी आणि योग्य प्रसंगात स्वामींसाठी तुझा वेळ काढलास आणि हा संदेश तू ऐकत आहेस. बाळा, तुझ्या मुलांबाळावर आलेली संकटे, तुझे असणारी मुलाबाळांची इच्छा, तुझ्या पतीचे आणि पत्नीचे असणारे स्वप्न तुझे सत्यात उतरणारे दिवस मी आज सुरू करत आहे. फक्त घाबरू नकोस. कुठलीही चांगली गोष्ट अगदी सहजपणे कोणालाच मिळत नाही आणि कुठल्याही गोष्टीसाठी तुम्हाला कष्ट हा पर्याय तर दिलेलाच आहे, तो तुम्हाला अवलंबावाच लागेल. बाळा, कोणी कितीही त्रास दिला आणि कोणी कितीही तुझ्यासोबत वाईट करण्याचा प्रयत्न केला तरीही मनामध्ये कधीही वाईट विचार आणू नकोस, कारण कधीही चांगल्याला चांगले म्हणून लवकर स्वीकारत नाही. पाहायला गेलेच तर भगवान श्रीराम आणि माता सीता यांनाही अयोध्येवासिनी लोकांनी त्यांचीही परीक्षा घेतली. त्यांनाही जीवन संपवण्यासाठी तेथीलच लोकांनी प्रयत्न केला होता. मग बाळा, आपण तर शून्य आहोत. मग आपल्यावर संकट आली आणि आपल्याला लोकांनी त्रास दिला म्हणून आपण आपले जीवन का संपवावे? बाळा, नेहमी मनामध्ये निगेटिव्ह विचार दूर ठेव, सकारात्मक विचारांच्या मार्गाने चाल. तुला जीवनात नेहमी सकारात्मक घडून येताना दिसेल. कधीही कोणावर अपेक्षा ठेवू नका, कारण हे जग अपेक्षा ठेवण्याच्या लायक नाही. तो समाज गेला जिथे फक्त लोक शब्दावर चालायचे, आता तंत्रावर आणि मंत्रावर चालतात. पाहायलाच गेले तर आता कुनीती आणि एकमेकाबद्दल षडयंत्र चालतात. एक काळ असा होता की लोकांना उपचारासाठी तंत्र मंत्र चालायचे. नंतर काळ बदलला, त्यानंतर यंत्र आले. पण आता काळ असा चालू आहे की आता फक्त षडयंत्र चालतात आणि जर का माणूस त्या षडयंत्रामध्ये गुंतला तर ते षडयंत्र कधीही ते माणसाला मोकळे करत नाही, जोपर्यंत त्याची पूर्ण पिळवणूक होऊन तो जीवन बर्बाद करण्यास त्रस्त होणार नाही. म्हणून बाळांनो, कधीही इथल्या लोकांच्या आणि येथील स्वार्थाच्या गोष्टीमध्ये अडकून पडू नका. जीवनाचे स्वार्थ ओळखून घ्या. जीवनाचा सार तोच आहे की जी लोक सत्य जाणून फक्त समाजसेवा, मानवसेवा, प्राणीसेवा आणि तुम्हाला जितके करता येईल तितके पुण्य कमावत असेल तोच व्यक्ती जीवनामध्ये सर्वोत्तम जीवन जगेल आणि तोच व्यक्ती सुखी राहील. तुम्ही कोणासाठी किती काहीही करा, त्यामध्ये तुमचे बंधू भगिनी, मुलं बाळं यांच्यासाठी तुम्ही अहोरात्र प्रयत्न करून पूर्ण आयुष्य घालवाल.
पण कधीही तुम्हाला त्यांच्याकडून सुखाचे दोन शब्दही मिळणार नाहीत. विश्वास ठेवा, तुम्हाला फक्त तुमचे माता पिता आणि तुमचे स्वामी या दोनच ठिकाणी अश्रू ढाळण्यासाठी वेळ भेटेल आणि तेथेच तुम्हाला तुमच्या खांद्यावरती ओझे कमी करण्यासाठी हात मिळतील. बाळांनो, तुम्हाला दुःख आहे तर तुम्ही खुशाल माझ्यापर्यंत ते देऊन टाका. तुमचे मन मोकळे करा. दुःखाचा पाझर तुम्ही येथे सोडून द्या. तुम्हाला नक्कीच मोकळे वाटेल. ही स्वामी आई सदैव तुमच्यासाठी तुमच्या समोर आहे. तुम्हाला ती कधीही एकटे सोडत नाही. आणि तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवतात, स्वामींना जर तुमची आई मानत असाल तर तुमच्यासाठी हा शब्द न शब्द खरा ठरेल. कारण जो कोणी स्वामींच्या मार्गावर चालतो आणि स्वामींनी दाखवलेल्या मार्गाने जीवन व्यतीत करतो त्याच्या जीवनाचे कल्याण हे झालेच म्हणून समजा. आता तुम्हाला जी आशा आहे की तुमच्या मुलाबाळांचे चांगले व्हावे, तुमच्या जोडीदाराचे आयुष्य तुमच्या सोबतीने परिपूर्ण व्हावे, तर बाळा तुमची ही इच्छा मी नक्कीच पूर्ण करेन. परंतु असा नियम आहे की ज्याचे जसे कर्म असते तसे त्याला फळ हे भोगावेच लागते. मग त्यामध्ये तुम्ही स्वतः असा किंवा तुमचे मुलं बाळं, पती पत्नी, सर्व परिवार असेल, प्रत्येकाला त्याच्या कर्माचे फळ हे भोगावेच लागतात. तुम्ही देवाकडे जे मागाल ते तुम्हाला नक्कीच मिळेल, पण त्यासोबतच तुम्ही पाठीमागे जे काही कर्म केले आहेत त्याचा भोगही त्याचा सोबती बनून तुमच्यासोबतच येतो. त्यामुळे कर्म करताना नेहमी कर्माचा विचार करूनच कर्म करा, कारण त्याचा मोबदला हा तुम्हाला येथेच सोडावा लागतो. जर तुम्ही चांगले कर्म केलेत तर तुमचे जीवन नक्कीच सुखकर आनंदी होईल. जितके होईल तुम्ही पुण्य कमवा, परंतु कधीही कोणाचा तळतळाट किंवा कोणाचे मन दुखवू नका. त्याचा लागलेला श्राप हा कधीही तुम्हाला शांत बसू देत नाही. आणि ज्याचे मन तुम्ही दुखावले आहे त्याच्या मनातून निघालेले वाईट शब्द तुमच्या जीवनामध्ये हाय बनून राहतात. तुम्हालाही स्वामींचे हे विचार पटत असतील तर होय स्वामी आई, मला सर्व गोष्टी मान्य आहेत अशी कमेंट करा. स्वामी आई नक्कीच तुम्हाला आशीर्वादित करेल आणि तुमच्या जीवनातील नकारात्मक गोष्टी दूर करून तुमचे आयुष्य सुख समृद्धीमध्ये घालवेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.